हॉस्पिटलमध्ये काय वाटायला होतं सांगू का? नाही, क्योंकि ते माझा आवडीचा डॉक्टर आहे.
<laughs> घरी पण म्हणत होता आवडीचा डॉक्टर आहे म्हणला माझा. हाय सगळ्यांना, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज वेदांतला शाळेमध्ये जायचं नाही कारण त्याला लागलाय खोकला, त्यामुळे घरीच आराम करायला लावायचा आहे. पूर्ण तयार झाला होता तो, पण नंतर मलाच वाटलं रात्री एकतर त्याची झोप पण व्यवस्थित झालेली नाही, त्यामुळे मग आराम करावा औषध घेऊन. त्यामुळे मग आता नको म्हटलं स्कूलमध्ये जायचं. आता त्याचा नाश्ता चालू आहे, नाश्ता झाला की त्याला औषध देते आणि झोपायला म्हणजे आराम करायला सांगते. तोपर्यंत माझे बाकीचे कामं आवरून घेते. मी पण आवरलं होतं, कारण म्हणजे नक्की नव्हतं त्याला शाळेमध्ये नाही सोडायचं असं, सोडणारच होते मी, पण नॉनस्टॉप खोकला चालू आहे त्याला सारखा, आणि खोकला चालू असला की त्याला उलटी होते अधूनमधून, त्यामुळे मग म्हटलं नको घरीच आराम करायला सांगावं. सो बघा, रेडी झाला होता स्कूलचा युनिफॉर्म वगैरे पूर्ण घालून, पण आता कॅन्सल झालं. सो चला आता मी पण रिलॅक्स आहे, कारण शाळा असल्यावर पटकन आवरावं लागतं सोडायचं असल्यावर. आता काय नाही, आता रिलॅक्समध्ये माझी सगळी कामं आवरून घेते. मी खूप फास्ट फास्ट आवरलं होतं सकाळपासून, आणि आज जास्त कामं होते, बाथरूम टॉयलेट वगैरे सगळं क्लीन करायचं होतं आणि ते मी करून घेतलं होतं. तर आता कपडे बाहेर ठेवले धुवायला. चला आता मी त्याला औषध देते, आराम करायला होते आणि मी माझे बाकीचे कामं आवरून घेते. स्वयंपाक झालेला आहे, पण कपडे देवपूजा हे राहिलेलं आहे आणि आज म्हणते फरशी पुसावी. सो बघू फरशीचं काय होतंय, जमलं तर पुसून घेते, नाहीतर मग उद्या करते. सो चला आवरून घेते. हेच आहे ना, ॲक्च्युली मला पण माहिती नाही औषध कोणतं आहे, पण वेदांतला माहिती आहे.
मम्मी मम्मी, आणि हे सर्दीचं आहे ऑरेंज कलर.
हां, थांब इथं ठेव. बरं बरं.
उगीचच कशाला आणलं की ते औषध?
सर्दी पण झालती ना तुला त्यामुळे.
आता कमी झाली थोडी.
आणि आता औषध पी आणि आता आराम कर. हा ये इकडं, अलीकडं. वेदांत औषध पितो पटापट, औषध प्यायला काही नाटकं करत नाही. हो ना वेदांत? हा, चला आता चल आराम करून घे. मी कपडे धुवून येते आता वर गच्चीवर जाऊन. कपडे जास्त नाही, थोडेच आहेत, पण तरी पण धुवून घेतले म्हणजे कसं रिलॅक्स होतं, त्यामुळे धुवून घ्यायचे आहेत. त्याला औषध द्यायचं होतं म्हणूनच मी थांबले होते ॲक्च्युली, नाहीतर मला मगाशी जायचं होतं वरती. त्याचा नाश्ता चालू होता, म्हटलं एकदा औषध द्यावं आणि त्याला झोपवावं आणि मग जावं वरी. ए चल रे, करा आराम आता, झोप, नाही तर मी सोडून येईल बघ शाळेमध्ये. चल युनिफॉर्म नंतर चेंज कर, आता फक्त आराम कर, चल.
चला मी जाते आता वर. तर बघा जस्ट नाश्ता झाला आणि ह्याचं शाळा सुट्टी घेऊन असं खेळणं चालू आहे बघा ग्लासाबरोबर. शाळेला जायचं होतं तोपर्यंत त्याला चांगला खोकला येत होता आणि आता खोकला पण राहिला आणि सगळंच राहिलं. आता खेळायला बघा कसं मस्त शर्ट घालून बसलाय आपला ट्राय कलरचा.
तीन जाईल.
हा शर्ट घालू नको म्हटलं तरी हा घालून बसलाय, चेंज केलं त्याने आणि आता खेळणं चालू आहे असं.
वतरी सी
तर चला, आभाळ तर खूप आलेला आहे. कपडे झालेत माझे धुवायचे, सगळ्यात अगोदर कपडे धुवून घेतले इकडे.
पाच.
तर आता आता चहा करायचा आहे.
मला तर प्यायचा चहा.
बरं, तर चहा करते थोडा. आता देवपूजा राहिली अजून, देवपूजा करते.
मम्मी, मम्मी, आवाज आलाय तरी बी पाऊस येत नाही.
हा हा येतं या.
रात्री येतोय काय की झोपतानी.
हा रात्री येते झोपताना. चहा पिल्याशिवाय काही फ्रेश वाटत नाही
नुसतं पांघरून मध्ये लोळावं लागतंय.
आणि असं वातावरण झाल्यावर तर खूपच बोर होतं.
मम्मी, आणि गरमीचं वातावरण झालं का लई फ्रेश वाटतंय का नाही?
हा हा
असं उन्हाळ्यात सारखं.
हो, ते ब्लँकेट मी काढलं नाही तुला पांघरून ठेवण्यासाठी, आणि आता हे करायला असतं की नाही?
मम्मी, मी माझी झोप
आजारी असला तरी शांत बसायचं नावच घेत नाही. हा
मी पागल वेदांत आहे.
पागल वेदांतेस.
मम्मी, दुपारी तुकडे कर.
बरं, तुकडे खायचे त्याला चपातीचे. ॲक्च्युली चपाती शिल्लक राहिली होती तर मी इथं फॅनच्या हवेला थोडी वाळवली आहे, सुकवली आहे आणि चांगली आता कडक झाली आहे. तर दुपारी तुकडे बनवते आणि दही. तर वाटुळं वेस्ट कशाला करायचं.
दही तर नाही ना. मम्मी, दही नाही ना.
आहे. चला मी अगोदर चहा करून घेते, नंतर बाकीचे कामं करते. अंधार पडल्यासारखं झालंय रूममध्ये पण बघा, कारण खूप आभाळ आलंय त्यामुळे फ्रेश पण वाटत नाही. आणि आज जेवायला बनवलं होतं, म्हणजे ह्यांना बनवलं होतं मेथीची भाजी, मसुराची डाळ टाकून सुकी आणि चपाती. नाश्त्याला बनवलं होतं हरभऱ्याची उसळ ह्यांना, वेदांतला टिफिनसाठी बनवलं होतं स्वीटकॉर्न बनवले होते, पण तो गेला नाही. आता असं वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळं बनवलं होतं. पत्ती यावेळेस आम्ही चेंज केली आहे, टाटाची वापरली आहे, म्हणजे टाटा टाटा काहीतरी असंच नाव आहे त्याचं, तर ती आणलेली आहे. अगोदर त्याच्या अगोदर थ्री रोज किंवा रेड लेबल असं वापरत होतात. तर ह्याची बघायचं होतं आम्हाला ट्राय करून, आम्ही कधीच ट्राय केलेली नाही ही टाटाची, तर त्यामुळे छान होतो याचा पण चहा.
टेक्स्चर खूप छान येतं चहाला. काही काही पत्ती अशा असतात, म्हणजे ज्या पत्ती फ्लेवरच्या असतात, रेड लेबल, मला वाटतं रेड लेबल पत्ती आहे, त्याच्यामध्ये तुळशी, अश्वगंधा, अद्रक हे सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याचा चहा एकदम असा पानचट, म्हणजे बोलते ना मी, तर त्याचा चहा असा एकदम कितीही दूध टाकलं ना तरी पण पातळ झाल्यासारखा होतो. टेक्स्चर चहाला अजिबात चांगलं येत नाही आणि चवीला पण
मम्मी, तुझा बी ड्रेस बेबी पिंक आहे, बलूनचा बी बेबी पिंक आहे.
हां, आणि चवीला पण चहा तेवढा काही टेस्टी लागत नाही. मग आपलं प्लेन पत्ती फक्त म्हणजे नॉन फ्लेवरची आणली का त्याचा चहा एकतर छान पण होतो आणि चहाला म्हणजे चहाचा कलर पण खूप छान होतो आणि टेस्टला पण छान लागतो. त्यामुळे आम्ही फ्लेवरची पत्ती अजिबात आणत नाहीत. एक वेळेस ट्राय केली पण ती आम्हाला काही आवडली नाही त्यामुळे. तर ह्याचा पण आता चहा छान होईल आहे, आम्हाला ही आवडली, आता नेक्स्ट टाइम हीच आणायची. तर बघा सडनली वेदांतला आता ताप आली आहे, तर मला आता हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल त्याला. आणि ते येत आहेत तिकडनं आणि मला इकडनं जायचं आहे. सो त्यांच्या रूटमध्ये आणि माझ्या जाण्याच्या रूटमध्ये मध्ये हॉस्पिटल आहे. सो ते तिकडनं येतील आणि मी इकडनं जाईल, म्हणजे ते तिथे पोहोचतील तोपर्यंत मी इकडून तिकडे जाईल. सो आता मला जावं लागेल एकटीलाच. तर आता मी त्याचं अंग पुसून घेतलेलं आहे थंड पाण्याने जरा. तर सडनली त्याला ताप आली. सकाळी फक्त खोकला होता आणि गरम वगैरे काही लागत नव्हता, पण मी आता चेक करून बघितलं तर ताप आहे त्याला, म्हणजे 100 डिग्री सेल्सिअस अशी. त्यामुळे जावं लागेल. आणि घरी माझ्याकडे बाय चान्स तापीसाठी औषध नाही आहे, त्यामुळे मग आता जावंच लागेल, पर्याय नाही. आणि एकतर वातावरण खूप खराब झालेलं आहे, त्यामुळे गेल्यालंच बरं राहील. सो चला आता काय होईल बघते, ह्यांना एकदा फोन करून विचारून काय म्हणतात. ते येत असतील तर मला जावं लागेल, नाहीतर त्यांनाच घरी बोलून त्यांनाच घेऊन जा म्हणावं लागेल. बघू काय होतंय ते आता. तर बघा फायनली आम्हाला जावं लागतं वेदांतला आणि मला. तर आता बस स्टॉपवर आलात, अर्धा तास लागेल आता आम्हाला जायला आणि ते तिकडून येत आहेत. चला बस आलेली आहे पण अजून बघा जातीये. आम्ही वरतीच आहोत, अजून खाली उतरायचंय, त्यामुळे वेळ लागेल. सारखं बस असतात जायला तिकडे. तो चला वेदांत पण चालतोय, पप्पा असल्यावर उचलून घ्यावं लागतंय, पण माझ्या बरोबर चालतोय तो सुद्धा. तर बस आली, बसमध्ये बसलात वेदांत आणि मी. आम्हाला लास्टला जागा भेटलेली आहे, समोर गर्दी होती. आणि बघा आता रिकामं झालंय, थोडं थोडं उतरतायत लोक खाली. आणि इकडे ट्रॅफिक बघा किती भयानक आहे, त्यामुळे थोडा वेळ लागलाय आम्हाला जायला. अर्धा तासाच्या ऐवजी मॅक्झिमम 1 तास लागला असेल. भरपूर ट्रॅफिक आहे, समोर रोड करायला चालू आहे. तर बघा फायनली हॉस्पिटलला गेला, दाखवलं वेदांतला, चेकअप वगैरे केला आणि एवढे मेडिसिन दिलेले आहेत तर त्याला. आणि येता वेळेस बघा हे दोघे बसलेले आहेत.
बघू का? नाही.
क्योंकि ते माझा आवडीचा डॉक्टर आहे.
<laughs> घरी पण म्हणत होता, आवडीचा डॉक्टर आहे म्हणला माझा. तर चला, फायनली हॉस्पिटलमधून आलात, जेवण केलं आणि आता वेदांतला औषधं पाजायला चालू आहे बघा. आता वेदांत औषध पिल आणि आराम करल. हो ना वेदांत?
टोपलं कुठं आहे? आणि इकडे ते.
तर आता बघा, औषधं ह्यांनी पाजलेले आहेत आणि आता त्याच्यासमोर झोपलेले आहेत तरच तो झोपतो, नाही तर झोपत नाही. त्यामुळे आणि ह्यांचं ऐकतो तो सगळं माझ्यापेक्षा. आणि बाहेर बघा पाऊस चालू आहे. सडनली म्हणजे आम्ही दवाखान्यात जात होता तेव्हापासूनच खूप आबाळ आलेलं होतं. आणि मग बाय चान्स आम्ही सॉरी, बाय चान्स नाही, thank God म्हणावं लागेल, आम्ही घरी आलात आणि घरी आल्याच्या नंतर पुन्हा पाऊस चालू झालेला आहे. जर वाटेमध्ये आला असता तर खूपच अवघड झालं असतं. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी चालू आहे, वरण करायचं आहे आणि भात करायचा आहे, कारण वेदांतला वरण भात खायचा होता त्यामुळे. आणि इथे बघा वरणाला फोडणी टाकली आणि पाणी टाकत आहे. मला जेवढं वरण पाहिजे आहे तेवढं मीडियम कन्सिस्टन्सीचं करायचं आहे. मला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, कारण जास्त घट्ट तर आमच्यात खाल्लं जात नाही, पातळ तरी खातील त्यामुळे. आणि सगळ्यात शेवटी टाकत आहे मीठ आणि पिंक सॉल्ट टाकत आहे मी, कारण माझं व्हाईट सॉल्ट म्हणजे आपलं रेग्युलरचं संपलेलं आहे. आणि आता 2 म्हणजे 5-6 दिवसांनी सामान भरायचं आहे, त्यामुळे आता हेच यूज करते, कारण हे पण संपून जाईल आणि आता सामान भरताना आणता येईल म्हणून. नंतर जेवण रेडी झालं, नंतर ह्याला वेदांतला खाऊ घालतायत हे बघा, कारण हे घरी जर असले का माझे बरेच कामं कमी होतात आणि वेदांत पण ह्यांच्याकडनंच करायचा म्हणतो सगळे कामं हे जर घरी असले तर, त्यामुळे माझंही कामाचं टळतं म्हणजे हे असल्यावर, नाहीतर अदरवाईज मलाच करावं लागतं समजा. तर चला फायनली सगळं आवरलेलं आहे, जेवण झालं, भांडे धुवून घेतले, फरशी क्लीन केली. आता भिजवायला टाकत आहे इडलीसाठी तांदूळ आणि डाळ. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.